आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. नवी दिल्ली येथे नुकतेच लोकसंवर्धन पर्वाचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे किरण रिजिजू यांनी. प्रश्न दोन, कोणत्या राज्याने अलीकडेच पतंगांसाठी चायनीज मांजा वापरण्यावर राज्यव्यापी बंदी घातली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्याने. प्रश्न तीन, कोणत्या देशाने अलीकडेच ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इस्रायल देशाने. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन करत चला. प्रश्न चार पाहूया. अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष नुकतेच कोण बनले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर श्रीनिवास मुक्कमाला. प्रश्न पाच, ई स्पोर्ट वर्ल्ड कपचे जागतिक राजदूत कोण बनले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्रिस्टियानो रोनाल्डो हे. प्रश्न सहा, कोणत्या राज्यात अलीकडेच नवीन वन्यजीव बचाव केंद्रे स्थापन केली जातील? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न सात, कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचे नुकतेच निधन झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात राज्याचे. आताच झालेल्या विमान क्रॅशमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. प्रश्न आठ पाहूया. मध्य प्रदेशातील पहिले जलाशयातील मत्स्यपालन उत्पादन आणि प्रक्रिया क्लस्टर कुठे स्थापन केले जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हलाली इथे. प्रश्न नऊ, जागतिक हिमोफिलिया दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सतरा एप्रिलला. प्रश्न दहा, अलीकडेच प्रकाशित झालेल्या the common sense diet या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रुजुता दिवेकर. प्रश्न अकरा पाहूया. अलीकडेच नोंदवलेला आंतरराष्ट्रीय लष्करी सराव बाल्टोप्स पंचवीस कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नाटोशी. प्रश्न बारा, दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चौदा जूनला. प्रश्न तेरा, अलीकडेच लोकप्रिय झालेले नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघड करा हे ब्रीदवाक्य कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे लोकपालाशी. प्रश्न चौदा पाहूया. कोणत्या क्रीडा संघटनेने अलीकडेच प्रजनन उपचार घेत असलेल्या महिला खेळाडूंसाठी रँकिंग संरक्षण नियमन जारी केले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे महिला टेनिस संघ. प्रश्न पंधरा, विथूट हा पर्यावरण पुनर्संचयित कार्यक्रम कोणी सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ राज्याने. प्रश्न सोळा, आंतरराष्ट्रीय marine aids navigation organisation I A L एची दुसरी परिषद अलीकडेच कुठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स देशामध्ये. प्रश्न सतरा, आसाम सरकारने अलीकडेच दोन हजार तेवीस सालासाठी शंकरदेव पुरस्कार कोणाला प्रदान केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोनल मानसिंग यांना. प्रश्न अठरा, मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोहन यादव. प्रश्न एकोणीस, इराणच्या अणुस्थळावर हल्ला करण्यासाठी इस्रायलने अलीकडेच कोणती कारवाई सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन रायझिंग लायन. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन करा. प्रश्न वीस पाहूया. अलीकडे चर्चेत आलेली क्रॉपिक ही नवीन योजना कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय महत्त्वाचे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.